सग्गम नगर ते मुळेगाव रस्त्याच्या दुरवस्थेवर मालवाहतूक संघटनेचे निवेदन, लाडजी नदाफ यांच्या नेतृत्वात प्रशासनाकडे मागणी. सोलापुरातील सग्गम नगर ते मुळेगाव या प्रमुख मार्गाची अत्यंत दयनीय अवस्था पाहता वाहतूक संघटना संयुक्त महासंघ मालवाहतूकचे प्रदेशाध्यक्ष लाडजी नदाफ यांच्या नेतृत्वात एक निवेदन प्रशासनाला देण्यात आले. हैदराबाद रोडलगत असलेल्या या रस्त्याची दुरवस्था गेल्या अनेक वर्षांपासून कायम असून नागरिक, शेतकरी, कष्टकरी कामगार तसेच मालवाहतूक करणाऱ्या वाहनचालकांना रोजच्याच प्रवासात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या मार्गावरून मुळेगाव, दोड्डी तसेच अक्कलकोटला जाणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. परंतु सद्यस्थितीत रस्त्यावरील डांबर पूर्णतः उखडले असून ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे रस्ता ओळखणे अवघड झाले आहे. रस्ता आहे की खड्डा हेच समजेनासं झालं आहे, अशी तक्रार स्थानिकांनी केली आहे. लाडजी नदाफ यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलेल्या निवेदनात प्रशासनाने त्वरित या रस्त्याची पाहणी करून सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने दखल घेण्याची मागणी करण्यात आली आहे. हा मार्ग राष्ट्रीय महामार्गास लागून असल्याने नागरिकांसह जड वाहन चालकांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करा, अन्यथा मोठा जनआंदोलन करू, असा इशारा दिला.
संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य, मी मालवाहतूक प्रदेश अध्यक्ष लाडजी नदाफ व तसेच आमचे सहकारी मालवाहतूक जिल्हाध्यक्ष हजरतभाई शेख यांच्या सहकार्याने आम्ही काम करत असताना जय हिंद समोर येण्याचं कारण हे आहे की एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आम्ही मुळेगाव रोड, मोमीननगर या भागातील रोडचा पाठपुरावा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्याकडे पाठपुरावा केला होता आणि जे एज्युकेशन अधिकारी, जे सार्वजनिक बांधकामचे अधिकारी आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला. पाठपुरावा करून थोडाफार रोडचे खड्डे मोजण्यात आले, तरी पावसाळ्याचे दिवस असताना मुळेगाव रस्ता हा अपघाताचा सापळा बनलेला आहे. तरी या रोडची शासन आणि प्रशासनाला आम्हाला वाहतूक संघटने, मालवाहतूक संघटनेतर्फे कळकळीची विनंती आहे की हा या मुळेगाव रस्ता हा जो एल पी जी जे यल्लामा पेट्रोल पंप, गॅस पंप आहे, तिथून ते मोमीनगर तिथे, तिथनं ग्रामीण भाग सुरू होत आहे. बिस्मिल्ला नगर, मुळेगाव हा सुरू होते. तिथं तिथनापर्यंत रोड चांगला आहे. तेवढ्याच भागामध्ये रस्ता का बनत हे मी एक वर्षापासून मी प्रशासनाला, शासनाला विचारपूस करत आहे, तरी तिने म्हणते ती मंजूर झालेला आहे रस्ता, हे कारण ते कारण नेहमी दाखवत आहे. सध्या सध्या या रोडची अवस्था असली झालेली आहे, एखादा वाहन चालक या रस्त्याला अक्कलकोटचं तीर्थक्षेत्र असल्यामुळं अक्कलकोटला जाणारे भाविकांची गर्दी असते. या समोर मुळेगाव, दोड्डी, धनाळी ग्रामीण भाग असल्यामुळे शेतकरी मार्केट यार्डात माल आणतात. तसेच ह्या रोडवर घरकुलची एक मोठी वसाहत आहे, कामगार लोक असतात, यंत्रमाग कामगार, मार्केट यार्डमध्ये जाणारे कामगार, मोठ्या प्रमाणात गर्दी असते. मला असला हे सवाल आहे की एवढी मोठी आपल्या सोलापूरमध्ये एवढी असून ह्या रस्ता का बनत नाही, त्याचा ह्या प्रशासनाला माझा सवाल आहे. तरी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ जन क्रांती आंदोलन निमित्त आठ ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद पूनम गेट पाशी आंदोलनाला तर बसणार आहेच आहे, तरी या रोडच्या बद्दल सुद्धा प्रशासनाला मी जा विचारत आहे. माल वाहतूक प्रदेश अध्यक्ष व माझे सहकारी हजरत भाई शेख आम्ही दोघं मिळून एक आव्हान करत आहोत. आम्ही आज समोर दोघ जण आलेलो आहोत. आम्ही पुढच्या भविष्य काळामध्ये हा प्रश्न मार्गी लावणे या आम्ही एज्युकेटेड अधिकारी सार्वजनिक बांधकामचे आहेत, त्यांच्यापाशी गेलो आम्ही तर ते बोलले होणार आहे होणार आहे म्हणून टाळाटाळ करत. तुम्ही किती जणांचा बळी घेतल्यानंतर रोड करणार आहात? माझा हे प्रशासनाला प्रश्न आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे प्रशासनाला की मायबाप जनता, गरीब जनता राहते तिथं, करून खाणारे लोकवस्ती, कामगार सर्व मोठे नाही म्हणून या गरीब वस्तीकडे दुर्लक्ष आहे का? आम्ही बरेच प्रशासनाकडे पाठपुरावा केले तरी त्या त्यांनी म्हणते ती महानगरपालिकेकडे येत आहे ते, आता महानगरपालिका नाही, हे नाही, ते नाही, अमुक तमुक, आम्हाला हे आम्हाला बाकी काय जरूर नाही. लवकरात लवकर हे रस्ता बनवून हे गरीब मायबाप जनतेचा जीव वाचावा हीच नम्र विनंती. नाहीतर हे नाही झालं तर वाहतूक संघटना संयुक्त महासंघ तीव्र आंदोलनाला मी स्वतः लाडजी नदाफ माल वाहतूक प्रदेशाध्यक्ष माझ्या नेतृत्वात मी उपोषण बसल्याशिवाय माझ्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय माझा जीव गेला तर हरकत नाही, पण हे रस्ता बनलाच पाहिजे एवढी माझी विनंती आहे प्रशासनाला. विनंतीला माल देऊन तुम्ही स्वतः प्रशासन एक्झिक्युटिव्ह अधिकारी बघून रस्त्याची पाहणी करावी. मी वारंवार हे रस्त्यासाठी बोलतो तरी माझी कोण दखल घ्यायला तयार नाही. एवढीच मी बोलून माझे मायबाप सरकारला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.